नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मागील 3 वर्षापूर्वीच्या अतिवृष्टीच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान आणि या वर्षीचं अनुदान म्हणजे या वर्षीच्या 2023च्या अतिवृष्टीचं अनुदान कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे आणि याचबरोबर कोणत्या वर्षातलं वाटप सुरू आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमचे पाहायला भेटेल, त्याच्यामुळे त्याच्यावरती दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम 2020, 2021, 2022 व 2023 म्हणजे 2020 पासून ते 2023 पर्यंतचा अतिवृष्टीच्या अनुदानाचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम या वर्षीचं म्हणजे गेल्या वर्षीचं बघूयात, कारण की जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. जवळपास 2023मध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये 65 कोटी 31 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले होते. अकोलामध्ये 144 कोटी 28 लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यात 185 कोटी 10 लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 115 कोटी 23 लाख, वाशिममध्ये 47 कोटी 14 लाख, जालन्यामध्ये 33 लाख रुपये, परभणीमध्ये 27 लाख, हिंगोलीमध्ये 14 कोटी 54 लाख, नांदेडमध्ये 420 कोटी 56 लाख, एकूण 6,17,000 शेतकरी पात्र होते. बीडमध्ये 9 लाख रुपये, लातूरमध्ये 2,92,000. मित्रांनो, हे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान होतं. 2023चं हे अनुदान होतं आणि जवळपास ज्या ज्या शेतकऱ्यांचं खरीपाचं नुकसान झालेलं होतं या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बाकी राहिलेल्या म्हणजे KYC केलेली होती, परंतु काही शेतकऱ्यांना जर पैसे जमा व्हायचे राहिलेले होते, मग तशा शेतकऱ्यांना हे वाटप जवळपास 30 जूनपर्यंत होणार आहे. कालपासून वाटपाला पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि 30 जूनपर्यंत हे वाटप पूर्ण होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. मित्रांनो, आता जवळपास आपण 2020, 2021 आणि 2022चं अतिवृष्टीचं अनुदान बघणार आहोत. या ज्यामध्ये जवळपास 26 जिल्ह्याचा समावेश आहे. ज्यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव या 5 जिल्ह्यांसाठी सर्वात जास्त निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. याच्या अगोदर जवळपास 27 मार्च 2024चा शासन निर्णय आहे आणि हे आता वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 30 जूनपर्यंत हे संपूर्ण वाटप होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव या 5 जिल्ह्यासाठी 52 कोटी 36 लाख 7 हजार रुपये वाटप करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढचा मित्रांनो मराठवाड्याचा भाग, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या सर्व 10 छत्रपती संभाजीनगरसह जवळपास मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यासाठी 10 कोटी 98 लाख रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी 2,85,000 रुपये, कोल्हापूर जिल्ह्यासाठी 18,09,000 रुपये. मित्रांनो, पुढचे जिल्हे आहेत भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या सर्व 6 जिल्ह्यांसाठी 37 कोटी 23 लाख 90 हजार रुपये आणि रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर या 5 जिल्ह्यासाठी 11 कोटी 58 लाख 60 हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 27 मार्च 2024चा शासन निर्णय आहे आणि जवळपास 26 जिल्ह्यांना 112 कोटी रुपयाचं 2020, 2021 व 2022च्या अतिवृष्टीचे अनुदान मंजूर केलेलं आहे. भरपूर दिवस झालेले होते, परंतु अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या अनुदानाचा लाभ भेटलेला नव्हता. परंतु अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून 27 मार्चला शासन निर्णय घेतला आणि हे आता जून महिन्यामध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजे KYC केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 30 जूनपर्यंत हे रक्कम जमा होणार आहे आणि 2023चं सुद्धा अतिवृष्टीचं अनुदान जे काय 11 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेलं होतं त्यासुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास मागील 3 वर्षापूर्वीचा अतिवृष्टीचं अनुदान आणि गेल्या वर्षीचं म्हणजे 2023चं खरीपचं अतिवृष्टी अनुदानासंदर्भात आपण जिल्हानिहाय व त्या जिल्ह्यातील वितरित निधीसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.